बार्शीवरून वैरागला आला, एस टी मध्ये लपून आला, कारण म्हणजे इतक्या मोबाईलच्या गेममध्ये विकत अडकलेला पोरगा तो घरापासून लांब झाला आणि फक्त मोबाईल मोबाईल पाहिजे त्याला.
आला आला.
इतकं वेड लागलेलं आहे मोबाईलचं. खरंच सांगतो, आई बाबांनी मुलांकडे लक्ष ह्याला घेऊन जाणार आहे आता.
ठीक आहे, त्याचं डोळं खराब झालं.
दादू, नाव नाव दादू का?
या या ये बाळा.
हा, ये का? पुन्हा एकदा आनंद. परत अभ्यास करायचा.
छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. तुम्ही जाऊ
नाही हो,
अरे बाळा, ये की चल.
कार्यक्रम चांगले
ह्यांना द्या, ह्यांना द्या, ह्यांना द्या, ह्यांना द्या, ह्यांना द्या.
कृष्णा माग राहिला आपला मोबाईल.
चला तिकडे तोंड करा.
ह्याला बी सांगा साहेब, लय मोबाईल बघतोय.
हा कर हा मोबाईल बघतो का?
बारका पण लय मोबाईल त्याला गाडी टाकून न्या साहेब.
मोबाईल बघतो तू.
हा कर, हा हा.
ते कडाल ते. आयला कोण
या
घ्या हातात आता.
हा.
फोटो
ह्यांची मुलगी सुद्धा राज्यसेवेत बांधकाम विभागात लागली आहे.
वा वा वा. अशा पालकांचं खरंच अभिनंदन केलं पाहिजे.
आणि
पोरीला एवढं पाठबळ देत आहेत लोक आणि गरीब कुटुंबातून उभा राहिले लोक एवढं बिनधास्तपणे
ह्यांच्या घरात आतापर्यंत ए बाराखडी सुद्धा येत नाही
एक बी सर्व
सर्व्हिसदार काय तिला काय झाले मुलगी सांगा येत नाही, मुलगी काय झाली सांगा येत नाही,
कुणाला, पोराला सुद्धा येत नाही,
काय सांगा येत नाही.
काय शिकली आहे किंवा काय नोकरीला की माहित नाही.
ह्यांच्या मुलाला सुद्धा येत नाही, बाराखडी सुद्धा येत नाही, अ आई सुद्धा येत नाही. पण ह्यांची मुलगी झाली बांधकाम विभागात.
पण मुलगी आज सार्वजनिक बांधकाम विभाग. वा वा वा.
हम्म. या पुढं, या पुढं, पुढे या सगळेजण या.
या ना ना या या
घ्या का.
या
चला सगळेजणच. हे हरी भाऊ या की.
घ्या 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 आता घ्या घ्या आता.
चला
जागी
सरपंच साहेब, या या.
आता पुढच्या वर्षी काय करा, होय तात्या, सप्त्यात एका महाराजांचं प्रवचन ठेवण्यापेक्षा महाराज साहेबांचं एक
नाही, आपण एवढं
नाही नाही नीट सांगा,
असं समाजाला गरज आहे मग गरज आहे समाजाला.
पैसे देऊन एवढं सांगता ते कोण सांगत नाही.
मग समाजाला गरज आहे ते वाद
चला चला सगळेजण
काय आपण जे बघतोय ना, आम्ही जे भेडसावणारे प्रश्न आहेत, जे भेडसावत आहेत आज समाजात जे चाललेलं आहे
चला.
करी ना तो घेतला घेतला.
तेच फक्त सांगतो.
की ठीक आहे, ठीक या
ज्याने घेतलंय हो पोरी
आजकाल पोरं आई बापापासून लवकर निर्णय घेतात.
हो या हा चांगला आहे, दिसतंय व्यवस्थित.
खूप कठोर ह्याच्या शब्दात बोलतो.
बर बर बर.
वर्दीतला पांडुरंग दिसला आज आम्हाला तुमचा.
हो, पांडुरंगाच्या चरणी जर सेवा करायला मिळाली जिल्ह्यात हे भाग्य समजतो आम्ही.
आबा आला नाही.
येऊ आम्ही.
चांगलं मार्गदर्शन.